Hello friends, Neelus Instant Delight चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. थंडीच्या दिवसात इथे आपल्याला बाजारात गेल्यावर भरपूर प्रमाणात हिरवेगार छान असे मटार दिसायला लागतात व मटार म्हटलं की आपल्याला सर्वप्रथम आठवण होते ती म्हणजे मटार पॅटीसची. चला तर मग याकरता लागणारं साहित्य बघूया. आज आपण मटारचे अगदी सोप्या पद्धतीचे पॅटीस कसे बनवणार आहोत त्याची कृती बघणार आहोत. त्याकरता मी इथे हिरवेगार मटार घेतलेले आहेत. त्याकरता लागणारं साहित्य इथे मी घेतलंय ओलं खोबरं, इथे खडा मसाला घेतलाय, त्यात मी 7 ते 8 काळी मिरी व अगदी 2 ते 3 लवंगा घेतल्या आहेत, साधारण 1 चमचा धने, हळद, मिरची पावडर, मीठ, साखर, चिंचेचा कोळ व कोथिंबीर. सर्वप्रथम हे मटार आपण कुकरमध्ये साधारण 2 ते 3 शिट्ट्या काढून उकडून घेणार आहोत. इथे एका पॅनमध्ये अगदी किंचित तेल घ्यायचं आहे आपल्याला व त्यात आता हा जो खडा मसाला आहे तो मी अगदी थोडासा भाजून घेणार आहे. व यात अगदी थोडंसं मी आलं यूज करणार आहे, तेही आपण या मसाल्याबरोबर थोडंसं भाजून घेणार आहोत. यात आता हे जे खोबरं घेतलं आहे ते थोडंसं घेऊन तेही थोडं परतूया. हे खोबरं घातल्यावर आपल्याला जास्त परतायचं नाहीये, अगदी थोडंसंच परतून घ्यायचं आहे. इथे मी हे खोबरं व खडा मसाला ज्याचं मी भाजून घेतलं होतं ते आता एका मिक्सी जारमध्ये ट्रान्सफर करून घेतलं आहे. त्यात आता थोडीशी हळद घालूया व 1 चमचा साधारण मिरची पावडर घालूया व थोडा चिंचेचा कोळ घालून हे सगळं मी अगदी कोर्सली वाटून घेणार आहे.
आता आपण पॅटीससाठी लागणारी भाजी रेडी करूया. इथे मी त्या पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलंय. ह्यात आता हे जे वाटाणे उकडून घेतले होते ते घालणार आहे. व ह्यात आता आपण जे हा मसाला वाटला होता तो घालणार आहोत. त्यात थोडं मीठ घालूया, साखर घालूया, थोडीशी हळद व 1 चमचा मिरची पावडर घालणार आहोत. आपण वाटताना सुद्धा 1 चमचा मिरची पूड घातली होती. व आता त्यात भरपूर अशी कोथिंबीर घालूया. व आता हे सगळं आपण छान एकजीव करूया. ह्यात मी कांदा किंवा लसूण अजिबात वापरलेला नाहीये. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लसूण, कांदा वगैरेही वापरू शकता. आता मॅशरच्या सहाय्याने हे मी थोडंसं मॅश करून घेणार आहे. खूप जण काय करतात, हे मटार जे आहेत ते मिक्सरमध्ये अगदी बारीक ग्राइंड करून घेतात, पण तसं केल्याने काय होतं, त्याची जी चव असते ती टोटली बदलून जाते. त्यामुळे मी ते जस्ट थोडेसे मॅशरने मॅश करून घेणार आहे. या पॅटीसचं आउटर कव्हरिंग करण्यासाठी मी इथे बटाटे उकडून घेतले आहेत व ते आता छान मॅश करून घेतलेले आहेत. ह्यातले थोडासा बटाट्याचा पोर्शन मी या आपल्या भाजीत घालणार आहे. बटाटे घातल्याने या भाजीला खूप छान टेस्ट येणार आहे.
आपली ही मटाराची भाजी आता रेडी झालेली आहे. आपल्या पॅटीसच्या स्टफिंगची भाजी आता रेडी झालेली आहे. आपण आता त्याचं कव्हरिंग करणार आहोत, कव्हरिंगची तयारी करणार आहोत. एका बाउलमध्ये हे जे बटाटे मॅश करून घेतले होते ते घेऊया व यात आता हे दोन ब्रेडचे स्लाइसेस मी थोडे ओले करून घेतलेले आहेत, ते पण आता क्रश करून मी या बटाट्याच्या सारणात मिक्स करणार आहे. ब्रेडचे पीसेस घातल्याने काय होतं, आपल्या कव्हरिंगला छान एक असं बाइंडिंग येतं. यात थोडंसं आपण मीठ घालूया व थोडीशी मिरची पावडर घालूया व आता सगळं छान मिक्स करूया. पॅटीस बनवण्याकरता आपली भाजी रेडी आहे व बटाट्याचं आउटर कव्हरिंग सुद्धा रेडी आहे. चला तर मग आपण आता त्याचे छोटे छोटे बॉल्स करूया व आता त्याला वाटीचा शेप देऊन त्यात आता आपण हे सारण भरूया. असे आपण एक एक पॅटीस आता रेडी करून घेऊया. आपले हे असे पॅटीस आता शॅलो फ्रायसाठी रेडी झालेले आहेत. इथे मी एक तवा गरम करायला ठेवला आहे. इथे मी रवा व तांदळाच्या पिठाचं पीठ घेतलेलं आहे. यात आपण आता हे पॅटीस कोट करून ते तव्यावर घालूया. तव्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे. त्यावर आता मी हे जे पॅटीस आहेत ते एक एक करून प्लेस करते.
हे आपण आता एक एक फ्लिप करून घेणार आहोत. एका बाजूने हे छान खरपूस झालेले आहेत. हे मी डीप फ्राय केलेले नाही आहेत. आपण पाहू शकता आपले हे पॅटीस दोन्ही बाजूला छान फ्राय झालेले आहेत. आपण ते आता एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. असे आपले हे चविष्ट असे मटार पॅटीस रेडी झालेले आहेत. ॲक्च्युली या मटार पॅटीस खाताना आपल्याला चटणी किंवा सॉसचीही गरज लागत नाही, इतके हे फार सुंदर व टेस्टी लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा व तुम्हाला हे मटार पॅटीसची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.